Case number 002. लेखक Sayali Kedar. भाग 5. मला कशाला बोलवलं? आज वर्किंग डे, संध्याकाळी आलो असतं तर चाललं नसतं का? शंतनूच्या खणखणीत आवाजाने पवन शेलारच्या ॲक्सिडेंट लोकेशनवर जाण्यासाठी निघालेली निरंजन, धांडे, पवार आणि त्यांची टीम एकदम दचकली. एवढं अर्जंटली बोलवण्यासारखं काय होतं? निरंजन गोंधळला होता, कारण निरंजननी त्याला बोलवलंच नव्हतं. पण शंतनूच्या चेहऱ्यावर धरलेली खपली आणि मानेवरचे ओरखडे बघून त्यांनी शंतनूला खुर्चीत बसायला सांगितलं. सर, मी बोलवलं त्याला. साक्षी बोलली की शंतनू आणि पवन भेटलेले, म्हणजे तिला तसं वाटलं, तेव्हा मी लगेच फोन करून बोलवलं. तुम्ही पवन शेलारचं सांगितल्यावर मी याला बोलवलं होतं तेच विसरलो. धांडेने निरंजनच्या जवळ जात त्याला राग यायला नको अशी काळजी घेत सांगितलं. ठीक आहे, बरंच झालं बोलवलं धांडे. निरंजन डोक्यावरची कॅप काढत शंतनू समोर बसला. सर, मी आणि धांडे सर पुढे जाऊ का? म्हणजे त्या टीमने सगळं हँडल केलं तरी आपलं कोणतरी असेल लोकेशनवर. नको पवार, तुम्ही सगळं घेऊन गाडीत बसा. फॉरेन्सिकशी बोलून ठेवा आणि डॉक्टर देसाईंना कॉल करा, मी आलोच. पवार हो अशी मान हलवून धांडे बरोबर निघाला. बोला शंतनू, या जखमा कशामुळे झाल्या? जखमा? <laughs> छोटंसं खरचटलंय, म्हणजे डास चावला की खाजवतो तितकंसं. ओ, तसं वाटतंय का तुम्हाला? कारण माझ्या डोळ्यांना ते तसं दिसत नाहीये. Are you indicating anything? No, I am asking you. काही झालंय का या 2 दिवसात जे तुम्हाला मला सांगायचंय? नाही, आणि केसशी संबंधित तर काहीच नाही. म्हणजे तुमच्या सोसायटीत शिरलेला पवन शेलार तुम्हाला भेटला नाही? मी काल ऑफिसमध्ये होतो दिवसभर. मिस्टर शंतनू, माझ्याकडे एकच प्रश्न 3 वेळा विचारायला अजिबात वेळ नाहीये. तुम्ही सकाळी घरी होता, तुमचा मेव्हणा आणि मेव्हणी पण होते, नंतर तुम्ही कामाला गेलात, मग परत आलात, त्यावेळी पवन शेलार आला होता. तुम्ही दुपारी परत कामाला गेला हे ऑलरेडी आम्हाला माहिती आहे, आणि ते लक्षात घेऊन पुढच्या थापा मारा, मला ॲक्सिडेंट लोकेशनवर जायचंय.
हो, आलेला पवन. काहीतरी काहीतरी मूर्खासारखं बोलत होता, उगाचच व्हायलंट झाला होता. मी फक्त सेल्फ डिफेन्स केला, त्यात लागलं असेल थोडंफार. पवन शेलार कोण होता? अपर्णाचा मित्र. तुम्हाला हे माहीत होतं? हो. मग हे आधी का नाही सांगितलं? आता अपर्णाला 100 मित्र मैत्रिणी आहेत, त्या सगळ्यांची नावं आणि पत्ते देऊ का तुम्हाला? हो, चालेल. केसशी जर त्यापैकी कोणाचा संबंध असेल तर नक्कीच द्या. पण या माणसाचा केसशी संबंध नव्हता हे तुम्ही का ठरवताय? अपर्णाला मित्रमैत्रिणी नाही तसं तुम्ही आम्हाला सांगितलं होतं. आता बरेच मित्रमैत्रिणी आहेत असं म्हणताय, म्हणजे असतील पण कॉन्टॅक्टमध्ये नसतील असा मी त्याचा अर्थ काढतो. पण मग हा लग्नाआधीचा कॉलेजचा मित्र ती गेल्यावर घरी येतो म्हणजे ती त्याच्या कॉन्टॅक्टमध्ये असणार. त्यात घरी येऊन व्हायलंट होतो म्हणजे अपर्णा गेल्याचा त्याला गरजेपेक्षा जास्त त्रास झाला असणार. हे ऑड नाही वाटत तुम्हाला? हे केसशी रिलेटेड असेल असं नाही वाटत? असेल. मला काल ते स्ट्राईक झालं नाही. मी बिझी होतो. पवन शेलारचा मॅटर गेला माझ्या डोक्यातून. पण म्हणजे तुम्हाला कालपासून अपर्णाचा मित्र घरी येतो आणि तुमच्या अंगावर हात उचलतो हेही खटकलं नाहीये? नाहीतर हा प्रकार डोक्यातून गेला नसता. Of course it's odd. I think it is because तुम्हाला आधीपासून याबद्दल माहीत होतं. अजिबात नाही. मी असं कसं खपवून घेतलं असतं? पण मग पवन शेलार तुम्हाला मारायला का आला असा प्रश्न नाही पडला तुम्हाला? अपर्णाने सांगितलं असेल त्याला काहीतरी. तसंही तिला विक्टीम प्ले करायची हौसच होती. किंवा तिची होणारी घुसमट जी कोणालाच सांगता येत नव्हती ती तिनं या माणसाला सांगितली असेल. अपर्णानं कोणाशी मैत्री केलेली तुम्हाला मान्य नव्हती.
Sample complete. Ready to continue?